सकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते. आणि आजचा वार आहे रविवार आणि आज आहे ऋषीपंचमी. तर आता आमची सर्व कामं आता चालू झालेली आहेत. सकाळपासून कामं चालूच झाले आहेत. आई तर भाजी वगैरे का मोडून ठेवलेली ना, ती आता सकाळीच आईने कापली सगळी. आणि इकडं पण मी साफसफाई वगैरे केली आहे, सुविसून घेतला आणि चूल पण पेटवले. आता चूल पण विजली आणि या भाज्या वगैरे कापून आईने मगाशी कापल्या या आणि इथं परवा दिवशी कापून ठेवलेल्या फ्रीजमध्ये ना. आता डांगर वगैरे आताच कापला आईने, हा सगळं आता कापले. आणि हे पण कापल्या आणि मिरच्या भरपूर मिरच्या याच्यात या तडक्याला टाकायला आणि या खायला तलून. आणि तशी पाला पण कापला सगळा आणि टॅमॅटो पण टाकले. सर्व पाला मोडून ठेवले ना तेवढा कापला आणि मिरच्या बाकीच्या ठेवल्या, लागल्या तर तलायला. आता पाणी पण आले आपल्याला उन्हावण्याला, तर आता उन्हावणी पण दांडलून घेते मी पटापट. आणि दांडलून घेते आणि पीठ पण दलून आले. तांदूळ काही मी दाखवले नव्हते तुम्हाला. हे बघा, पीठ पण दलून आले. तांदूळ काही दाखवायलाच नाही भेटलं. 1 किलो पीठ होता हा आणि अजून घरात पण आहे. म्हणजे तांदूळ होते 1 किलो, ते दलाला दिले ते. 1.5 किलो पीठ आहे हा, 1 किलो आणि अर्धा किलो ना. याच्यात मीठ पण आहे, मिठाची पोडी पण आहे. हे बघा, हा मीठ टाकासाठी त्याच्यात. यो पण दांडलाच आहे, सगळं दांडलून घेऊ. काही दुधाचा चहा वगैरे पियाचा नाही. नदी आता खाली कोरडा चहा पिऊ आणि नदीवर आंघोळ करून आलो का नंतर उपवास सोडू. तर व्हिडिओत कंटिन्यू राहा, तुम्हाला दाखवेनच कसं काय ऋषीपंचमीचा उपवास करतात तो. तर भेटूया नंतर भाकरी टाकताना. पण चालले मी आणि हा पण पीठ एक मग अशी दाखवला तुम्हाला ना, पुढे यांचा सगळा फोडला, ह्याच्यानं टाकले. आता उन्हावणे आले माझा उकोली, तर तो पण उकले उन्हावणे टाकून घेते. उकोली आले उन्हावण्याला, तर दांडलून घेऊ पटापट. आला उन्हावण्याला पण दांडलून घेऊ. उकोली आली तर पटापट. या पिठाला भरपूर चिकना असतं ना, सगळं पीठ टाकून द्यायला लागेल. तर इथं उन्हावणी पण दांडलून झाला आहे माझा, तर पलटी करते. तर आता इथं घेतले भाजी घालायला. पीठ ढाकून ठेवले, जरा फुगू दे पिठाला बरं ना. मोठ्यांचा तेल पण कडू नाही होणार मग.
मिरची आणलं.
मग ते काढून टाकू. तेलाचे कडवटपणा सगळे निघून जाईल त्या पिठात.
चवल्या लागते ना.
वांग्याचा बरं घरचा वांगा.
पायान तुरवण ना. नाही घराने तुझे.
झाकून ठेवायला. इथं मावटे पण आणले ना टाकायला.
यान टाक धवाला.
धवाला.
2-3 किलो.
राहू दे. थोडं का होते.
मोठे बी आणले टाकायला, उंड पण बांधतो.
इथं उंड पण बांधतात, आत्याबाई उंड बांधतात. त्यानंतर व्यवस्थित पीठ मळून द्यायचं आहे. मग त्यांना भाकरीनं बसवा आता.
आम्ही आता भाजी घालायला घेतले. आतेबाई पीठ मळतं.
हा, व्हिडिओ कर.
सुनबाई
इथं आता उपवासाने पितान चहा सगळ्या कोरा कोरा चहा. आणि इकडं पीठ मळून ठेवल्यान, तिकडं भाजी फोडणीला टाकून ठेवले. आता थोड्या वेळानं इकडं कडू.
मी काटा आहे तुझा.
माझा करता तुम्ही.
ठेवता.
आता भाजीला वाफ आले मस्त.
मी टाकू का लगेच?
वाजले का ती उद्या?
या बी लागल्यान सर्व काम करायला. आणि आज मी टाइमपास करता आज व्हिडिओ करायचा. तर आता चहा वगैरे पिऊन घेता. आता चहा ठेवले मी आणि आज आपली दांडी लावले व्हिडिओची, म्हणून एवढा उंच उंच दांडी आहे. आणि एवढी भांडी वगैरे पडल्या ना, ते आता पटापट घसते आणि लादी पण पुसायची आहे. इकडं आतेबाई भाकरीला बसेल ना तोपर्यंत मी आता इकडे लादी वगैरे पुसून घेईल पटापट आणि प्रियांशाची आंघोळ वगैरे धुवून घेईल. तर व्हिडिओला चहा उकळले मस्त. तर या सर्वही चहा पियाला. चहा पिला, तुम्ही पण पिऊन घ्या चहा. चोवीस. दिसलं. काय नाही दिसलं. पप्पी द्या. मला लहान होतं गुन्हाचं पोरे. पप्पी द्यायला. तो बघ, तो बघ दिसला. देव देव.
पाणी कसं माहिती का आतेबाई, पाणी असलं ना का शिजती ना भाजी पूर्ण, का तिला उतरायची. मग एवढे भात मग ती पाणी असतं तिच्यात.
पाणी पाहिजे.
वाटायला आम्ही म्हणून काही ना मला काय नाही आलं बरं. दोन तीन पीठ पण याका सगळे बाहेर तरी तरी सांगत असते काही ना तरी ना कशा तरी भाकरी ठेवल्या मी भाकरी दोन तीन. बाकीचे आता उन्हावणी दांडलून दुसरं येतं. आता तोपर्यंत आत्याबाईला बुजू दे भाकरी. दुसरं तेवढंच उन्हावणी दांडलून येते. उन्हावण्याला पण पाणी ठेवले. एवढंच उन्हावणी राहिले पीठ. पीठ तेवढंच राहिले ना, तेवढं दांडलून घेते. हे पाणी पण जास्ती होईल त्याच्यात मग काढून टाकते, नाही तर पंचायत होईल पीठ जर चिवट आलं. आता उन्हावणी गॅस बंद करून गेलो बोरिंग चालू करायला. टाइमपास नुसता. पाणी पण माझा गार झाला सगळा. बोरिंग चालूच होत नव्हते तर बोरिंग चालू करून आलो. तिकडे गेलो. आता प्रियांशला काय झालं? उन्हान दांडू.
पिऊ दिसत का मला पिऊ? हा, पिऊ दिसत.
पिऊ ना दिसत. हे बघ. पिऊ पिऊ आहे बघ. पिऊला पिऊला मोबाईल पाहिजे. हाय पियास.
हाय.
पियास, कधी आंघोळ होईल तुझी?
हाय, इकडे बघ.
पियास हाय बोल. पियास हाय. पिठाची तर बरोबरी झाली नाही, वाजत होती. पण दांडून झाला अगदी थोडासा नेमकाच आपला पाणी पण झाला. एवढा पण पाणी काढला आणि एवढंसं पीठ वाचलं. बाकी झाली बरोबर. नको का माझ्या पोऱ्याला कशाला झाकून देऊ. आता 5 एक मिनटं राहू दे, तोपर्यंत आपण पीठ मळायला जाऊ. आता बाबा सांचा इकडे चहा पण उकलले, चहा पण देऊन येऊ बाबा सांना. प्रियांश, तुला मोबाईल पाहिजे, दांडी पाहिजे. राधिका घेऊन जाऊ. चला आता चहा बंद करू. अजून भाकरी चालूच आहेत. हा भाजी पण आपली पूर्ण झाली. हे बघा, मस्तपैकी शिजले भाजी पण.
झाली आपली भाकरी.
आता चला जाऊया भाकरी टाकायला पटापट. जायचे अजून नदीवरती आंघोळ धुवायला. आणि किती टाइमपास झाला ना, आज लय वाजलं. एवढ्याला नदीवर जायला पाहिजे होतं, पण आता काय, जसं आपलं आवरेल तसं. आणि मुला पण एवढे त्रास देताना प्रियांशला आमचा काही असला ना तर जास्तीत त्याला काही ना काही लढायला दिसतंय. बाली लढतो नुसतं.
नाही या होती ना काय?
आवसच राहता ना की ना ना.
एक कच्चा आहे बारका, तो ठेवले तसं.
जरूशी
अरे आता मी आवरून बसलो असतो ना कौशी, आपण वरते.
इकडून बारा काय.
कंप्लीट 12 लागले.
एक एक जुरी बनवू का? ऋषीपंचमीच्या पाना जमा केल्या आणि दातवाना जमा केल्या, ते आता आम्हाला डोक्यावरशी टाकायला. बाकीची झाली, बाकीची टाकून.
भाकरी पण झाल्या, लास्टची टामटे होते तिथं. एवढ्या झाल्या भाकरी, किती झाल्या बघा. आणि लास्ट डामटी 30 भाकरी झाल्या आणि मोजल्या. या रेडी झाली, रेडी. एवढी भारी भाजी झाली ना, चमचमीत. पाणी किती ओढले बघा, जसं का पाणी टाकले आम्ही तर पाण्याला पूर्ण आटवायचं आहे आता. आणि एकदम मयंक शिजले भाजी. आता पण सजवल्या आणि आता जाऊन नदीवरती. आता तांबे पण घेतले आणि पाला पण बनवले आगाऱ्याचा, शॅम्पू पण घेतला. तर चला आता जाऊया पूजन करायला. ती तिकडून, ताई तिकडून आली. चप्पल. की भारी फुला, यो झाड लावायला पाहिजे होता अंदा. बस झाली, नंतर उलटा देवाला फुला पाहिजे होती. त्याचं झाड कारली आल्या, बारकी बारकी आहे, काय काय काढले ना अर्धी.
गेली ना, चल आत्याबाई गेली.
इथे एक आहे मोठं वांग्याचा बी आले वा, किती आले बी वांग्याचा.
उशिया.
तिकडं टॅमॅट्याचं आहे. ही वांगी ताईंची आमची. चला आंघोली. हो आंघोलीचा नाही, तुम्ही आले ना आता पाय पडून. चाललंय, ताई पण आले तिकडं, आई पण इकडे आहे. बाकीची गेली मंडळी पुढं. चला आता जाऊया नदीवर.
कोणचं संडास बांधले ना.
आंघोल्या सगळी.
या आत्याबाई, तुम्ही वरटत होती तिकडं.
आता बाई आले कपडे धुवायला.
हो.